हे बघा, वरतून उडालंय बघा. एक व्हिडिओ व्हायरल ट्रेंडिंग चालू आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा.
हॅलो गाईज, aaryan mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपला आजचा कंटिन्यू. म्हणजे आज आपण चाललो आहे जत्रेत प्रभादेवीच्या, म्हणजे प्रभादेवीच्या शाळेजवळच आहे आपला. हां, प्रभादेवीच्या शाळेजवळच आहे. आता असाच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता कृष्णा पण येतोय, मी आपला कृष्णाबाई आता पुढे येईलच तो. आता आम्ही 7:30 वाजता निघू, 7:11 झालेत. आता असाच चॅनलला कंटिन्यू राहा, तर ब्लॉगला सपोर्ट द्या फुल. या 10 दिवस व्हिडिओ येईल, म्हणजे जत्रेला कधी कधी व्हिडिओ येईल. एक यूट्यूबर येणार होता आपला भूषण दी एक्सप्लोर, भूषण दादा येणार होता. आता आपली गाडी काढूया, मग जाऊया. चला बघा आपली डिओ दाखवतो तुम्हाला. बघा आपली डिओ मस्तपैकी जाऊया. आता चावी ऑन करूया. आपली डिओ चालू झाली. इक्को बोलतोय मी, चला चालू करतो मग भेटतो. चालू कशाला भेटू बोलतोय. आता चालू तर झाली आहे, मस्तपैकी जाऊया. मस्तपैकी जत्रेत फिरूया. आता कृष्णाबाईला आणायला जाऊया पहिला. आता डायरेक्ट कृष्णाबाई जवळ भेटूया. चला गाईज, आता आपल्या ऑफिस जवळ आलो आहे, एक्सेल गार्मेंट जवळ. गाईज, आणि माझा लायसन आला ना, असेच मोटो ब्लॉगिंग येतील आपले अलिबागचे. पहिला मी अलिबागची ट्रिप मारीन, Mumbai to Alibag in scooty ride. असं आहे की तेव्हा लायसन आल्यावर मस्त मोटो ब्लॉग येईल. म्हणजे असा एरियातल्या एरियात चालवते आपल्या प्रभादेवीमध्ये. आता मी कृष्णाबाईला आणायला जाऊया. आता असा ब्लॉगला कंटिन्यू राहा. आणि काही फक्त माझे 2Kला किती कंप्लीट आहे पाहिजे आपला 200 पाहिजे सबस्क्रायबर, 200 गाईज कंप्लीट करून टाका सबस्क्रायबर. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला आपला कृष्णाबाई आहे आणि अजय पण आहे. बघा आता आम्ही निघालोय आपली डिओ घेऊन. आपली बाईक ही बाई ड्रीम आहे, ही ड्रीम बाईक MT. आता लॅम्बोर्गिनीच्या इथे आलेलो आहे आम्ही. आता डायरेक्ट प्रभादेवीला भेटूया. चला गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे प्रभादेवीच्या जत्रेत. हा बघा कृष्णाबाई आणि अजय आपला. इथे सगळे स्मोक वगैरे आहेत, मला दाखवतो नंतर. आता आता हा बघा आकाशपाळणा मोठा लावलेला आहे. मी बसणार नाही ह्याच्यात. गाईज, आता हे दोघं पहिला बोटीत बसतायत, मी नाही बसणार आहे, मी घाबरतो बोटीत बसायला.
ए, तुम्ही दोघात बसा. आता विशाल काका भेटलाय. माझे मित्र बसणार आहेत, फ्रेंड्स. कुठे गेले कुठे? गाईज, हे बघा, तिकीट काउंटर आहे इकडे. आता आम्ही तिकीट काढलेली आहे, आता आम्ही चाललोय. हे बघा गाईज, बोट चालू झाली. हे बघा गाईज, आता तिकीट दिलेली आहे आम्ही. आता हा बघा अजय, बघूया कसं आहे आपल्या. आम्हाला वाटतंय गोल्फादेवीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतो तुम्ही, माझी एकदम फाटलेली गोल्फादेवीच्या व्हिडिओमध्ये. आता असंच चॅनलला कंटिन्यू राहा.
और ये देखो, ये बंदे लोग सब देखो, ऊपर जाने पे देखो कैसे कैसे खड़े उधर हो जाएंगे. सबकी फट रही है देखो गाइस. ज्यादा करके तो कॉर्नर वाले का गाइस, हमारा क्या हाल है गाइस.
गाईज, आता आम्ही आतमध्ये चाललोय बसायला. वर चाललोय सगळ्यात टॉप वर. चला गाईज, आता विशाल काका तिकडे शूट घेतोय.
बैठ गए हम लोग.
हे बघा.
ये मेरे को भी ले, मेरे को भी ले, मेरे को ले.
बघा कृष्णाबाई आई जाऊली. बघूया काय होतंय माझा. आता स्टार्ट होईल थोडा थोड्या वेळात. बघूया. हे जेव्हा लोक जबरदस्ती घेऊन आले आणि विशाल काका. हे बघा.
गाइस, बहुत डर लग रहा है.
हे बघूया, आम्ही टॉप वरच आहे. बघा पाठी बघा, एकच फ्लोर आहे.
हाँ गाइस.
व्ह्यू बघा आकाश पाळण्याचा. नंतर दाखवतो व्ह्यू कसला इथे. माझा व्ह्यू झालाय. हो विशाल काका.
अबे डाल ना
चालू झाली बोट.
गाइस देख सकते हो.
गाईज, आता थोडी क्लिप काढतो आणि बस करतो मी.
गाइस, डर लग रहा है गाइस.
हो बघा. चला गाईज, चला, बाय बाय. आता डायरेक्ट खाली भेटू व्हिडिओच्या. गाईज, आताच बोटीत बसून आलोय लिली आणि झोपलेलो मी पूर्ण. हो का विशाल काका? आता तुम्हाला क्राऊड दाखवतो इकडचा. चला गाईज, बघा क्राऊड बघा. हे बघा, इकडे पण आहेत माणसं. हे बघा आकाश पाळणा. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहता. आपण स्टॉल फिरूया. चला गाईज, आता हे दोघं ब्रेक डान्स मध्ये बसतायत. आता कृष्णा आणि अजय फाटते ब्रेक डान्स मध्ये, सगळ्यात मध्ये फाटते.
चल ना, एकदा मजा येईल.
हे नाही नाही नाही, जावा जावा तुम्ही. मी क्लिप बनवतो यांची कृष्णाची. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला गाईज, आता कृष्णा चाललोय. मी इथून ब्लॉग शूट करतोय. हे बघा, हे बघा सबस्क्रायबर्स.
सबस्क्रायबर्स नाही, फॅन्स. फॅन्स तुझे, आर्यन म्हात्रेचे फॅन्स.
गाईज, आता कृष्णा का बाहेर गेलाय. आता तिकडून आपण व्ह्यू घेऊया. ब्रेक डान्स में.
मिलते हैं नेक्स्ट राइड में लगे.
आता हे गाईज, आता हे लोक आकाश पाळण्यांमध्ये बसायला चाललेत. आता बघूया. आता तिकीट पण सगळ्यांची सेम आहे. आता गर्दी आहे जाम. गाईज, आता हे दोघं चालले आहेत आकाशी पाळण्यात. हे बघा, माझ्या ह्याच्यात लय जाम फाटते. ह्याच्यात एकदा पण नाही बसलोय मी.
ये ना, बस ना ह्याच्यामध्ये तरी बस ह्याच्यामध्ये.
नाही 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 नाही. गाईज, आता तिकीट काढेल थोड्या वेळात कृष्णा.
आकाश पाळणा. क्राऊड लय गाईज, क्राऊड. आता मी पण आलोय बघा.
लाइन लगा के, क्योंकि गाइस
गाईज, नंबर बघा किती आहेत, लाईन. हे तिकीट निघाला ना?
मेरा फर्स्ट टाइम तिकीट निकाला.
निघाला ना. गाईज, आम्ही आता चाललाय. हे बघा.
मैं कंटाल चुका है.
हे बघा, चालले आहेत आतमध्ये दोघं. मी नाही चाललोय, माझी जाम फाटते, तुम्हाला बोललोय.
गाइस, लाइक करो यार.
हे बघा, इकडून पण ब्लॉगिंग चालू आहे. गाईज, आता कृष्णा चाललेला आहे. हा बघा वर. मी इथेच उभा राहतो. गर्दी बघा गाईज आकाश पाळण्यासाठी. गाईज, आता कृष्णा चाललेला आहे, हा बघा. गाईज, आता क्राऊड वाढलेला आहे थोडा. हे बघा, इथे दिसतोय गाईज. आणि कृष्णाबाई वर गेलाय. आता चालू झालेला आहे कृष्णाबाई. कृष्णाबाईची बघूया फाटते की नाही, कारण का तीन पाळण्यात बसलाय, हा तिसरा पाळणा आहे त्याचा. आता थांबलाय, अजून जरा लोड करतायत ते लोक. हे बघा, आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला गाईज, आता याच्यानंतर आपण स्टॉल करूया कवर आज सगळे जत्रेचे. आता कृष्णाबाईचा पण ब्लॉग बनवूया. चला गाईज, आता यांचा झालेलं आहे पूर्ण, म्हणजे बसून बिसून. आता तिकीट पण काढलेली आहे मी, 70-80 रुपये. तीन पाळण्यात बसलेले. आता आता आपण स्टॉल कवर करूया. चला गाईज, आता अजयभाई आईस्क्रीम खिलवतोय आपल्याला असंच.
जरा अच्छे से भरना.
हा.
अच्छे से भरना.
अंकल इधर, काका इथे रेट काय चालू आहे?
आपका दुकान है?
रेट काय चालू है? रेट रेट क्या चालू है आइसक्रीम का?
देखो, अच्छे से भर रहे हैं हम.
आइसक्रीम क्या?
गाइस, ये प्रभा देवी में
20 वाला, 25 वाला.
में मेला.
गाईज, आणि ही जत्रा 10 दिवस आहे.
अच्छे भी है. कितने कितने?
आपला इथे विजिट करा, तुम्हाला ॲड्रेस देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आता असाच कंटिन्यू राहा. गाईज, आता आईस्क्रीम पार्टी दिली आहे अजयनी मस्तपैकी. आता खाऊया आपण. अच्छी आहे थोडी ना? ओके.
हाँ.
Okay ice cream.
Dollar मध्ये.
आता काय स्टॉल कवर करूया, इथून चालू करूया. चला, खात खात.
चल पहिले ना.
नाहीतर काही पहिला आईस्क्रीम खाऊया, मग कवर करूया स्टॉल. गाईज, बघा, यांचा स्टॉल आहे असं, म्हणजे लोणचा, पापड, मसाले वगैरे, कोकम सरबत पण आहे. तुमचे रे व्हिडिओ बघतोस? हा, असेच बघत राहा. हा. गाईज, आता इकडे रेट नंतर विचारूया, येऊया. चल.
चल भाई, थोड़े देर.
गाईज, हे बघा, फुगे फोडायचे आहे बंदुकीची. हे भाई, कितने का शॉट है? कितना शॉट है
10 का,
50 का दो, 10 शॉट आहे. हे बघा गाईस, इथे पण रेट विचारूया किती आहेत बॉल मारायचे. हे भाई, कितने का है शॉट?
50 के एक, 100 के तीन.
50 का एक, 100 का तीन. महाग आहे गाईस जाम. 50 का एक, 100 का तीन.
100 का तीन है गाइस ये.
50 का एक.
ये वीडियो में
कितने का है? 30 का कितना शॉट? एक, तीन बॉल. इथे तीन बॉल भेटतील. याच्यात घालवायचे ते. हे बघा, मग तुम्हाला कुठला पण टेडी घेऊ शकता तुम्ही. आता आपण तो कव्हर करूया. चला, ते कितीला आहे? किती शॉट आहेत?
50 का पाँच है.
50 का पाच.
50 का पाँच है गाइस.
बघा, 50चा पाच आहेत 50. हा, हे बघा, याच्या त्या मेन पॉईंटला मारायचा, कारला वगैरे असं मारू शकता तुम्ही. मग तुम्हाला भेटतील. आता आपण कव्हर करूया. हे कितने का शॉट है? 50 का कितना? हा, छे बॉल. 50चे सहा बॉल आहेत. हे बघा. गाईस, हा बघा लहान मुलांचा पाळणा. आम्ही लहानपणी बसायचो ह्याच्यात. हे बघा, हे बघा, पोपट पण आहेत. हे कितीला आहे? 50. 50ला एक. जाऊ द्या काय, 50 रुपयाला एक आहे, कोण घेईल? हे बघा, चैन पण आहे इकडे. चैनचे रेट विचारूया आपण. गाईस, हे बघा, 60 रुपयाला चैन आहे ते बघा.
अंकल, अंकल, ये दिखा रहा लोग भी विजिट करो.
गाईस, इकडे विजिट द्या तुम्ही नक्कीच. गर्दी बघा, लांबून लांबून माणसं येतात, दादर बिदर.
4 फरवरी तक ये है झूला, लास्ट 10 दिन का रहता है.
हे बघा, 10 दिवसचा असतात. गाईज, आता मस्तपैकी कव्हर करूया स्टॉल.
गाइस ये देखो गाइस, ये देखो.
चला गाईज, आता इकडे जादूच भेटतं इकडे सामान. हे बघा गाईज, हे बघा, जादू करून दाखवेल आता. ट्रेनिंग देतो त्यांना. कितने का है?
60 का.
60 का. हे बघा, सरळ झाला बघा. गाईज, हे बघा, स्मोक काय खाऊन बघूया आता थोडा. चला गाईज, आता स्मोक वाला घेतोय मी, खाऊन बघतोय.
गाइस, ये देखो, फर्स्ट टाइम ले रहा है.
हा, फर्स्ट टाइम आहे.
ओ भाई, इधर आओ भाई.
एक नंबर, एक नंबर.
हम लोग को भी दे यार.
एक आम्हाला पण दे.
गाइस, तो अभी मैं भी ट्राई करता हूँ. ओ ब्रो,
हा, ऐसा लग रहा है काश्मीर में काश्मीर.
हा, माझा एक बनव आता.
गाइस, एकदम कड़क लग रहा है.
उसे चबा, उतना धुआं निकलेगा।
गाईज, मस्त होता, एक नंबर होता स्मोक. तुम्ही पण एक ते 50 रुपयाला एक आहे, तुम्ही पण ट्राय करा इथे. बघा गाईज, आता सगळे स्टॉल कव्हर करूया तिथपर्यंत. चला, ते बघा, 12 मसाले आहेत. वो का कितने कितने का है? हाँ, रेट क्या है? Rate, rate?
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये.
हा, 10, 20, 30, 40 रुपयाला तुम्हाला मसाले भेटतील बारे.
कितने का एक बार वापस?
चाहिए उतने का लो स्टार्टिंग.
हा.
10 रुपए का मिलेगा?
हे बघा, तुम्ही इथे विजिट देऊ शकता तुम्ही आला तर प्रभादेवीला. गाईज, आता आम्ही इथून 12 मसाले घेतले आहेत, एकच तिखटवाला घेतले यांनी. मी नाही खाणार आहे, माझी जीभ चोलटते म्हणून थोडी. हे बघा, 12 मसाले टाकतात.
चलो.
तुम लोग ही खाऊ, मैंने काय, जीभ चोलटता है मेरा.
वाय गाइस, टेस्ट करते 12 मसाले की इमली.
मोई मोई.
मजा आएगा, टेस्ट कडक.
खा खा, जीभ चोलटते बोललो का माझी. रोहित काका भेटलेत, पप्पाचे मित्र, हे पण व्हिडिओ बघतात आमचे. चला हा. गाईज, आता आईस्क्रीमवाल्याच्या इथे आलेलो आहे. बघा, इधर से रेट क्या चालू है आईस्क्रीम का? आईस्क्रीम का रेट क्या चालू है? 20 रुपये का सब? सगळे 20 रुपये आहेत. तुम्ही इथे विजिट देऊ शकता. आता आपण पुढे जाऊया. चला, आता तिकडे चायनीज फूड जवळ जाऊया, कव्हर करूया पूर्ण. चला गाईज, हे बघा चायनीज फूड. हे बघा, चायनीज फूडचं आहे.
चल, बाय ब्रो.
ए, इधर रेट क्या चालू है इधर? 50 रुपये सब, सब 50 रुपये गाईज. सगळे 50 रुपये आहेत तिकडे रेट. हे बघा, हे बघा, वरतून उडालं आहे बघा. एक व्हिडिओ व्हायरल ट्रेंडिंग चालू आहे ते व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा गाईज, इकडे मुखवासचं पण आहे बघा. बघा गाईज, चिंचा पण आहे इकडे. हे बघा चिंच. हे बघा, गोल्या पण आहेत प्रवासी वगैरे, म्हणजे गोड गोल्या. ह्या आम्ही पेपरमिंटच्या जास्त घ्यायचो लहानपणी. याचे रेट काय आहे? 100 ग्रॅम 60 रुपये. 100 ग्रॅम 60 रुपये. सगळे घे, कुठले पण घ्या तुम्ही. हे बघा गाईज, आता आम्हाला एक दादाने हे दिलं माउथ फ्रेशनरसारखं. दादाने मला माउथ फ्रेशनर दिलाय. एक नंबर, डोका हे हो गया पूरा, एनर्जी आएगा थोडा. बोल, तो बोलला मला ब्लॉगर आहे का? म्हणलं, हा. सरळ माउथ फ्रेशनर दिला. आता इथे लोणचे पण आहेत, तुम्हाला दाखव. बघा, लोणचं वगैरे भेटतं इकडे. ओ काका, याची प्राइस काय आहे? 80 रुपये आणि 100 रुपये असे काही रेट आहेत. कुठले पण घ्या तुम्ही याच्यातले. गाईस, टेडी बेअर बघा इकडे, पिकाचू वगैरे आहेत. ते रेट विचारूया इथे तुम्हाला. चला, रेट विचारूया. इसका रेट क्या है? सबका अलग अलग 60 रुपये रेट आहे. हे बघा, अलग म्हणजे वेगवेगळे प्राईसचे आहेत.
बच्चे
गाईज, हे बघा, मसाला पापड आणि बटाटो जो है. कितना प्राइस, कितना है इसका? सब 60 रुपये सबका. सगळ्यांचे 60 रुपये प्राईस आहे. इथे सगळ्यांचे 60 रुपये रेट आहेत. आता तुम्ही विजिट करू शकता तुम्ही. चला, त्याच्यातले कोणते पण घ्या तुम्ही, 120 रुपये आहेत. हे बघा सगळे. हे बघा, इकडे रेट दिले आहेत. गाईस, कोणतं तुम्हाला लहान पोरांना घ्यायचं गिफ्ट वगैरे, बड्डेला गिफ्ट करायचं असेल, तुम्ही ते येऊ शकता, विजिट येऊ शकता. हे बघा गाईस, सगळ्यात फेमस जत्रेतला आहे बघा खाजा. खाजा, आंबापोली, परत फेटा. इथे फेटा पण आहे. याचे रेट काय आहे सगळे? रेट रेट क्या है सबका? 80 का भाव सब. 80चे पाव आहेत तिकडे सगळे. हे बघा, हे बघा, इकडे पण भेटतात. म्हणजे सगळे सगळ्यात फेमस हे आहे इकडे स्टॉल्स. गाईज, इकडे 50चे शॉर्ट भेटतील 10. बघा, आम्ही लहानपणी बोट घ्यायचो तेव्हा 20-30 रुपये होती. अभी कैसे आहे बोट? हा गाईज, रेट बघा, 60 रुपये. आम्हाला अपन को बचपन में 30, 20-30 में मिलती थी, और महंगा हो गया रेट. आता आपण पुढे जाऊया. चला, क्राऊड बघा गाईस, क्राऊड.
गाइस, क्राउड देखो कितना.
बघा, इकडे कीचेन वगैरे भेटतात. म्हणजे तुम्हाला चाव्या वगैरे लावायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता इकडून. प्राईस काय माहिती नाही, आपण विचारूया प्राईस. 100 रुपये एक आहे. हे बघा कीचेन. गाईज, हे बघा, 50 रुपये आहे इकडे. हा बघा, दादा आहे. गाईज, आता आम्ही आलोय सारंग जवळ. हे बघा, सगळे टॉईज भेटतात लहान पोरांचे. गाईज, इकडे खाजा वगैरे भेटतात. मला रेट सांगतो. रेट काय आहे रेट याचे? 90 रुपये भाव सगळं. हे 90 रुपये भाव आणि हे
60 रुपये पाव.
60 रुपये भाव. आणि लाडू?
लाडू 20-20 रुपये.
लाडू 20 रुपये आहेत. हे बघा, असे काय मेंबर आहेत दुकानात. आणि आंबापोली कशी आहे ही? 30 रुपये. काय आता अजून स्टॉल बाकी आहेत थोडे थोडे, कवर करूया, मग व्हिडिओला एंड करूया. म्हणजे आता शोरमा पण खायचा आम्हाला. सारंगचा वडापाव फेमस फुल. हा बघा आपला कृष्णा भाई. मजा आ रहा ना फुल?
चांदेरकरच्या इकडे खूप स्टॉल आहेत. हे बघा गाईज, हे बघा, लहान पोरांचे खेळणी वगैरे भेटतात इकडे. गाईज, हे बघा, आंबापोली पण आहे, भेटते इथे.
100 रुपये.
100 रुपये पाव, 100 रुपये पाव किलो आंबा. इथे काका भेटतील तुम्हाला, दुकानावर विजिट द्या.
100 रुपये काळीवाली आणि हापूस आंबाचा आहे ना, 120 रुपये पाव किलो.
हा, अच्छा. युट्यूबवर व्हिडिओ आहे, ब्लॉगर.
ब्लॉगर आहे.
हा बघा, इथे बॅनर आहे, इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही विजिट देऊ शकता शॉपला. मद्रासची आंबा पोली आहे ही बघा, आणि ती आपली महाराष्ट्राची, ती आपली ऑरेंजवाली. गाईज, आता काकांनी मला टेस्ट करायला दिली आंबा पोली. हे बघा,
गाइस, ये देखो आंबा.
एक नंबर आहे. हे बघा, विजिट द्या शॉपला. इकडे पण स्टॉल आहे काकांचा. हे बघा, काय आहे प्राइस काय यांची? 90 रुपये पाव किलो आहेत इकडे खाजे आणि फेटा पण भेटेल तुम्हाला. हे बघा, चायचा पण स्टॉल आहे यांचा. चाय कशी आहे?
हे buy one get one आहे.
बाय वन गेट वन म्हणजे बघा. आणि प्राइस काय याची एकाची?
एकाची म्हणजे 100 वेगवेगळी आहे. 120ला दोन आहे.
हा.
150ला दोन आहे. पिशवी हवी आहे?
चालेल, thank you. बघा, हेलिकॉप्टर पण आहेत. आता तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा याचे. चला. गाईज, आता आम्ही मंदिराजवळ चाललोय. आता थोडं प्रभादेवीचा मेन मंदिर आहे फेमस, तुम्हाला दाखवतो आता. गाईज, हे बघा, इकडे तुम्हाला ओटीचं सामान वगैरे भेटेल. काकी, ओटी कशी आहे इथे? 80 रुपये म्हणजे सगळं हे आपलं नारळ वगैरे ना, वेणी. हा, ब्लॉगची व्हिडिओ काढतोय. गाईज, आता काकी भेटले आम्हाला सबस्क्रायबर. व्हिडिओ बघता बघता ना व्हिडिओ?
हो, बघते.
हा, कसे वाटतात?
छान छान.
हा, असंच बघत राहा व्हिडिओ. 80 आणि 100 रुपये ओटी आहे इथे. तुम्ही विजिट देऊ शकता काकींकडे शॉपवर. डेली चालू असतो शॉप?
10 दिवस, 10 दिवस यात्रे.
यात्रेपर्यंतच म्हणजे असं?
यात्रा 10 दिवस असते ना.
हा.
सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत.
7 ते 11. ठीक आहे, विजिट द्या शॉपला. चला चला.
हा, एक.
काय जा बघा, प्रभादेवीचा मेन मंदिर फेमस आहे रे. आता आता काय आतमध्ये चाललेलो आहे आम्ही.
बोल ना कृष्णा. ते सगळ्यात मोठा मंदिर आहे. आता आपण इकडून दाखवूया लांबून. चला गाईज, तिकडे अलाउड नव्हता फोटोशूट, म्हणून आम्ही थोडा पाया पडून मग आम्ही निघालो. आता आपण तुम्हाला मी ॲड्रेस सांगतो याचा. चला, ज्याचा ॲड्रेस आहे म्हणजे प्रभादेवी दादरमध्ये येतो, म्हणजे दादरमध्येच प्रभादेवी येते. दादरला ट्रेन पकडून येऊ शकता, म्हणजे कुठून ठाणा बिनावरून येत असेल तर. प्रभादेवी नियर रिलायन्स डिजिटल जवळच आहे, म्हणजे रोड कनेक्ट आहे तिकडे. आपल्या समोरच दिसेल तुम्हाला जत्रा. इथे व्हिजिट द्या, ॲड्रेस देतो मी लिहून तिकडे.
गाइस, तो ये जत्रा 4 फरवरी तक है. उससे पहले आप लोग इधर आके विजिट करो, वरना फिर आपको बाद में फिर कुछ भी नहीं दिखेगा.
डायरेक्ट अगले महीने, महीने में नहीं, अगले साल. 2025.
कमी कर देना.
आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा. आपण शोरमा खाऊया थोडा आणि फेटा पण घ्यायचा आहे घरी. चला, मी फेटा घेतोय. 80 रुपये पाव किलो फेटा आहे. आणि खाजा कशा? खाजा 90 रुपये पाव किलो. आता मी फेटा घेतो एक, आता एक पॅकेट. आता असा कंटिन्यू राहा ब्लॉग. गाईज, आता फेटा घेतले, 80 रुपये पाव आहे गाईज. पहिला 60 रुपये पाव असायचा, आता 80 रुपये वाढवले, 10-30 रुपये वाढवले, 10-30 रुपये वाढवले. गाईज, आता आम्ही शोरमा खातोय इकडे. कितीपासून स्टार्ट आहे शोरमा?
हा?
शोरमा कितीपासून स्टार्ट आहे?
60, 80. अरे, आम्ही 80-100 रुपये विकतो. आता जत्रा आहे म्हणून 60 रुपये.
60 रुपये. इथे विजिट द्या शॉपला. मी युट्यूबर आहे, ब्लॉगर.
हा, ब्लॉग.
आता असंच कंटिन्यू राहा ब्लॉगला. गाईज, आता शोरमा रेडी झाला आहे आमचा. आता 1 बाय 2 करतोय.
हो गया, अभी 1 बाय 2 कर रहे.
गाईज, शोरमा खाते. फर्स्ट टाइम खा रहा है ना?
हाँ.
हा, त्याच्या घरातून परमिशन भेटलेली आहे. आता गाईज, आता खातोय शोरमा. मी काय डेलीच खातो, म्हणजे कधी कधी रविवारी वगैरे.
अच्छा है.
चांगली टेस्ट आहे.
गाइस, कडक है तो.
एक नंबर टेस्ट आहे.
चलो, फटाफट खाते हैं.
आता खाऊन भेटूया, कंटिन्यू राहा ब्लॉग. गाईज, आता आम्ही डायरेक्ट घरी चाललोय. हे बघा, आता कृष्णाभाई पण आपला ब्लॉग एंड करतोय की माहिती नाही. आता आपण डायरेक्ट घरी ब्लॉग एंड करूया गाईज. आणि एक ट्रिप पण होणार आहे आपली एकविरा आईची लोणावळ्याला 4 तारखेला. ती व्हिडिओ 5 तारखेला येईल, 5 नाही तर 6 तारखेला येईल ती व्हिडिओ. आता असंच ब्लॉगला कंटिन्यू राहा. चला, डायरेक्ट भेटूया व्हिडिओच्या एंडमध्ये. कृष्णाभाई, कैसा लगा आके?
अच्छा लगा.
हा गाईज, इकडे आपला विशाल काकाचं घर आहे आपला, इकडेच आहे. आता गाडी पण इकडेच लावली आपली डिओ, ही बघा. आता डायरेक्ट भेटूया व्हिडिओच्या एंडमध्ये. चला. गाईज, बघा, आम्ही आयाबुजा समजून हे बघा BMW सी आणि आपली हायाबुसा BMW बघा गाईज, एक नंबर रावडी वाटते. 10 लाखाची जरी बाईक असेल, 5-10 लाखाची, तर असंच चॅनलला कंटिन्यू राहा. डायरेक्ट व्हिडिओच्या एंडमध्ये भेटूया. चला गाईज, आता कृष्णाच्या मंडळाजवळ आलोय बघा. आता कैसा लगा घूम फिर के?
अच्छा लगा.
अच्छा लगा ना फिर?
31st को जाते हैं व्लॉग बनाने के लिए.
हाँ, वो सरप्राईज आहे. आता असाच ब्लॉगला कंटिन्यू राहा, डायरेक्ट व्हिडिओच्या एंडमध्ये भेटूया. चला. तो गाईज, आताच घरी आलो. कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आणि सरप्राईज पण येणार आहे. 31ला आम्ही जाणार आहे कुठे तरी 31 तारखेला. आता जवळच आली 31 तारीख, 28, 29, 30, 31, 3-4 दिवसच बाकी आहेत. आता सरप्राईज येणार आहे मला, म्हणजे ती व्हिडिओ 32 32 बोलते, 1-2 तारखेला येईल ती व्हिडिओ. असाच सपोर्ट द्या चॅनलला. चला, इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.